हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला उकडलेल्या बटाट्याची अतिशय रुचकर अशी एक रेसिपी दाखवणार आहे. कदाचित ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हालासुद्धा गावची आठवण येईल, कारण आमच्याकडे गावी हा पदार्थ आठवड्यातनं 2-3 वेळा तरी नक्कीच केला जायचा. भाकरीसोबत किंवा भातासोबत, अगदी कोणत्याही डिशसोबत हा पदार्थ खूप छान जातो. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. इथे बघा, मी काही साहित्य घेतले आहेत. हे वाटणासाठी साहित्य घेतलं आहे मी. यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व जिन्नस आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघा, इथे पाणी घालून मी अगदी बारीक असं हे वाटण वाटून घेतलं. एक कढई ठेवली, कढईमध्ये गरजेनुसार तेल घातलं. जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातले, तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरं घालायचं, जिरं मोहरी आवर्जून घाला. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि हिंग घातलं. आता कढीपत्ता आणि हिंग तेलावरती छान परतलं गेलं की यात हळद घालून घ्यायची. बघा, हळद घातली की लगेचच आपण यात धना पावडर घालूया आणि हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक गॅसवरच आपल्याला ही फोडणी तयार करायची, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. आता गॅस मीडियम करायचा आणि जे वाटण वाटून घेतलं होतं ना, ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं. बघा, इथे मी संपूर्ण वाटण कढईमध्ये घालून घेतलं. आता आपण हे सर्व वाटण तेलावरती अगदी छान असं परतून घेऊया. बारीक गॅसवरच मी आता हे वाटण परतून घेणार आहे. एक अर्धा मिनटं फक्त गॅस मीडियम ठेवायचा, त्यानंतरनं बारीक करायचा आणि छान 2-3 मिनटासाठी हे वाटण परतून घ्यायचं. म्हणजे आपण कच्चं वाटण वापरलं आहे ना, तर त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. आता बघा, छान तेल सुटलं ना की यामध्ये आवर्जून गरम पाणीच घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला नंतर तरी खूप छान येते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला वाटणामध्ये गरम पाणीच घालायचं. आता बघा, बारीक गॅसवरच मी हे छान असं परतून घेतलं. पाणी घातल्यानंतरसुद्धा 1 मिनिटभर हे छान परतून घ्यायचं. त्यानंतरनं गरजेनुसार यामध्ये पुन्हा पाणी ॲड करायचं. आता तुम्हाला ही भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला भाकरी चुरून खायची आहे किंवा भातासोबत जरी ही भाजी किंवा कालवण खायचं आहे ना, तर थोडंसं पातळच करायचं, म्हणजे खायला खूप जास्त छान लागतं. यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेतल्या आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं.
बघा, अगदी आजीच्या हातची तुम्हाला ही आठवण आली ना. चला चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया आणि भाजीला अगदी छान दणदणीत अशी एक उकळी काढून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. विसरण्याआधी लगेच करून घ्या. त्याचबरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा सांगत जा. बघा, कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त तरीसुद्धा सुटलेली आहे. यावरती झाकण नाही ठेवले आपण, जर झाकण ठेवलं ना तर याची तरी निघून जाते. बटाटा शिजलेलाच आहे. छान अशी फक्त 3-4 मिनटं बारीक गॅसवरती उकळी काढून घेतली की भाजी छान दाटसर होते आणि खायलासुद्धा अगदी रुचकर लागते. बघा, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने मी ही बटाट्याची भाजी तयार करून घेतली. आमच्याकडे गावी याला कालवण म्हणतात, सिटीमध्ये भाजी म्हणतात किंवा बटाट्याची पातळ रस्सासुद्धा म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बटाट्याची ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात, खरंच खूप मनापासून धन्यवाद.